आताच्या घडीची मोठी बातमी हाती आली आहे. अकोले तालुक्यासाठी वरदान ठरलेलं मुळा नदीवरील पिंपळगाव खांड धरण हे पूर्ण क्षमतेनं भरलं आहे. भंडारदरा आणि मुळा पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे 600 दशलक्ष घनफूट क्षमता असलेलं हे धरण आज ओव्हरफ्लो झालं आहे. यामुळं मुळा नदीचा प्रवाह आता मुळा धरणाच्या दिशेनं वेगाने वाहतोय. मंगळवारपासून मुळा पाणलोट क्षेत्रात पावसानं दमदार हजेरी लावली असून बुधवारी रात्रभर झालेल्या संततधार पावसामुळे मुळा नदीतील पाण्याची आवक वाढल्यानं पिंपळगाव खांड धरण हे आज ओव्हरफ्लो झालं आहे. याआधी मुळा नदीच्या उगमावर असलेलं आंबीत धरण हे 193 दशलक्ष घनफूट असलेलं आंबीत धरण 27 मे रोजी ओव्हरफ्लो झालं होतं. आता पिंपळगाव खांड धरण भरल्यानं शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. मान्सूनच्या दमदार बॅटिंगमुळे अकोले तालुक्यातील सह्याद्रीच्या डोंगर रांगा ओल्या चिंब झाल्या असून ओढे नाले सक्रिय झाल्यानं मुळा नदीचा प्रवाह वाढला असून तब्बल 6200 क्युसेक वेगानं विसर्ग मुळा धरणाकडे आता वेगानं झेपावत आहे. मुळा नदी ही दुथडी भरून वाहू लागल्यानं संगमनेर आणि अकोले तालुक्यांमधील मुळा नदी परिसरातील गावांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. मुळा पाणलोटात पावसाचा जोर कायम असल्यानं नवीन पाण्याची जोरदार आवक सुरूच आहे. त्यामुळं आंबीत लघु पाटबंधारे तलाव आणि पिंपळगाव खांड धरणानंतर आता मुळा धरणातही पाण्याची आवक सुरू आहे. आंबीत आणि पिंपळगाव खांड धरणानंतर वाकी हे तालुक्यातलं तिसरं धरण आहे जे भरलं आहे. तालुक्यात कमी अधिक प्रमाणात पावसाची बॅटिंग सुरू असल्यामुळं भंडारदरा आणि निळवंडे धरणातही पाण्याची जोरदार आवक सुरू आहे.